घर पाडण्याचा आदेशच दिलेला नाही, मग कुणाच्या आदेशाने हे घर पाडण्यात आले?
मग खवकत खवकरी जी छूट द्यावा लागली.
ॲक्च्युली आवादा कंपनीला या ठिकाणी आठ एकर जमीन दिलेली आहे.
ए बाकीचे बस.
ती जमीन काढण्यासाठी तहसीलदार साहेब स्वतः हजर आहेत. या ठिकाणी तहसीलदार साहेब आहेत, एम एस सी बीचे आहेत, आवादाचे अधिकारी आहेत आणि या ठिकाणी काही लोकांच्या ताब्यात ही जमीन आहे. त्या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार व्हायला नको, कायदा सुव्यवस्था प्रश्न उपस्थित व्हायला नको म्हणून पोलीस या ठिकाणी हजर आहेत आणि त्या पद्धतीने त्यांना आम्ही सहकार्य केलेलं आहे कायदेशीर.
परंतु त्यांचं म्हणणं येतं की आम्ही घर पाडायचे ऑर्डरच दिलेलं नाही, मग घर कुणाच्या आदेशाने पाडले?
ॲक्च्युली घरं कुठं पडलेत कोणाचे? ॲक्च्युली पत्र्याचे शेड आहेत, ते सारखं केली असेल कदाचित त्यांनी, परंतु आमचं एवढंच आहे पोलीस विभागाचं काम की या ठिकाणी कुठलाही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता आम्ही घेतलेली आहे आणि ते झालेलं आहे.
सामान्य माणसाला सर पत्र्याचं शेड जरी असलं तर ते उभा करण्यासाठी तुम्हाला हे माहीत आहे की ते हाल अपे अपेष्टा सहन करावे लागतात. आता ते त्यांचं पाडलं म्हणल्यानंतर काय त्यांचं पुनर्वसन कसं होणार?
ॲक्च्युली संबंधित विभागाची ही गव्हर्नमेंटचीच एजन्सी आहे सगळी, ते संबंधित डिपार्टमेंट त्यासाठी बोलतील. या ठिकाणी फक्त अनुचित गैर अनुचित गैरप्रकार कुठला घडला नाही एवढंच मी सांगेल आपल्याला.
साहेब, पहिले पुनर्वसन
पहिलं पुनर्वसन व्हायला पाहिजे होतं, नंतर ह्या अतिक्रमणावरती कारवाई कारवाई करण्यात यावी.
मी हे आपण सगळे सर्वप्रथम सगळं लक्षात घ्या की हा जो प्रकार आहे तर ही शासनाचीच जागा आहे आणि शासनानेच माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी संपादित करून ही आवादा कंपनीला दिलेली आहे आणि या लोकांना व्यवस्थित त्यांच्या लेवलला त्यांनी सूचना, लेखी सूचना रायटिंगमध्ये दिलेल्या आहेत. हे सगळं प्रोसेस झालेलं आहे आणि ज्यावेळेस शासनच या ठिकाणी आहे त्यावेळेस त्यांच्या घराचा प्रश्न उपस्थित होणारच नाही.
सकाळपासून आमचे प्रकार काहीच घडला नाही या ठिकाणी.
ठीक आहे, आता तुम्ही समोरच दिसतंय तुम्हाला.
महिलांवर त्यांचं म्हणणं आहे की महिलांवर लाठीचार्ज झाला.
आता तुम्ही सगळे सकाळपासून पत्रकार बंधू या ठिकाणी आहात. या ठिकाणी कुठलाही कायदा सुव्यवस्था प्रश्न होणार नाही याची दक्षता पोलिसांनी घेतलेली आहे आणि आमच्या सुजाण नागरिकांनी पण घेतलेली आहे. मी एवढंच म्हणेन.
ह्याच्या अगोदर काहीच झालं नाही, सकाळपासून इथं काहीच झालं नाही.
नाही काय आता हे बघा, एक- आता ज्यावेळेस घराचा विषय असेल तर एखादं आपल्या गोष्टी काही तुमच्या समोर सांगत असेल म्हणजे तो कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण उपस्थित झाला असं मला वाटत नाही. आता ते प्रत्येकजण बोलणार, त्यांचे फक्त त्यांच्या व्यथा होत्या की आम्हाला हे करा ते करा, म्हणजे तो कायदा सुव्यवस्था प्रश्न नाही. धन्यवाद.
म्हणजे.
सगळ्यांची बांधकामासाठी मग सहा महिने झालं घर काढायचे काढायचे म्हणून मागं लागलेले होते.
येते मग सांगितलं.
मग त्यांनी कोर्टात बी दाखल क- केलंय की आम्हाला राहायला जागा द्या, आम्हाला पीक घेऊन खायला जागा द्या. मग त्यांनी वकील पत्र बी घेतलेले आहे ते.
आम्हाला जायला आपण
पण काही अचानकच आले आणि घर पाडायला सुरुवात केली.
अरे इंद्राचे आणि गाडी रिक्षा बिक्षा का काळू काळू बापू पडी.
नोटीस नव्हती आली. एकदाच आलंय आम्हाला नोटीस, काय बार बार आलं नाही, एकदाच आलं.
नोटीस दिलं होतं का? नोटीस आलं दोन तीन दिवस झालं नोटीस येऊन, दोन चार दिवस झालं नोटीस दोन.
दोन वेळा, हा, दोन वेळा झालं नोटीस आल्याला.
मग दिल्यावरती काय म्हणले आम्ही मग अं, रविवारी नाहीतर शनिवारी दोन दिवसात आम्ही येऊ. आम्ही परंत साहेबाला भेटल्यावर परंत साहेब म्हणला आम्ही दोन दिवसात येऊ असं म्हणल्यावर परंत साहेबाला.